मिरजेतील भाजपा युवती मोर्चाची मुलुख मैदानी तोप शोभा सनी तोडकर. सध्या राजकीय पक्षांमध्ये महिलांची संख्या वाढत चालली आहे. मात्र यामध्येही अनेक कर्तृत्ववान महिला यांनी आपल्या कार्याची ओळख आपल्या कामातून निर्माण केली आहे. मिरजेतील भाजपामध्ये अशाच एका महिला नेत्या आहेत, त्यांचं नाव आहे शोभा सनी तोडकर. शोभा तोडकर या गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीसाठी काम करतायत. त्या सध्या भारतीय जनता पार्टी युवती मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. कोणती निवडणूक असो, भाजपच्या विजयासाठी सातत्यानं मनापासून काम करणाऱ्या एक महिला नेत्या म्हणून शोभा तोडकर यांची ओळख आहे. लोकसभा असो किंवा नुकतीच झालेली विधानसभा असो, यामध्ये युवती मोर्चा या माध्यमातून त्यांनी महिला व युवतींचे मोठे मतदान भाजपच्या मागं उभं केलं. याचबरोबर त्या ज्या परिसरात राहतात त्या परिसरातील महिलांचे, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या नेहमीच पुढाकार घेत असतात. आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली शोभा तोडकर यांनी मिरजेमध्ये महिलांची मोठी ताकद निर्माण केली आहे. भाजपा पक्षाचे कोणतेही कार्यक्रम असो किंवा लोकसंवाद असो, शोभा तोडकर या अग्रेसर असतात. आज शोभा तोडकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मात्र अल्पावधीत शोभा तोडकर यांनी मिरजेमध्ये निर्माण केलेलं स्थान आणि महिलांसाठी उभं केलेलं काम, त्यामुळे त्या आजही लोकप्रिय होत आहेत. पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करणाऱ्या महिला नेत्यांचा भाजपानं योग्य सन्मान करणं आवश्यक आहे.